बघा हिचं सारखं काय तर काय तर चालू असतं बघा.
काय तर काय तर म्हणजे काय, मिरचीचं रोप मिरच्या खायला नको द्या, चटणी करायला.
काय लावते आता? रोप तयार करते का?
हा चटणीला करायला ही तिखटाच्या मिरच्या येत्या व.
होय,
हा आता कसं आहे, ते आता मिरच्या जरा गोडच यायला लागले त्या, मग इसूर केला का तिखट होत नाही, आपल्याला का माहित आहे कशी आणि कशी.
बर बर बर. हां नाही बरोबर आहे.
म्हणून आपली म्हणलं हे जर रोप तयार करावं, तेवढ्याच खायला होत नाही त्या, म्हणून ती इसूर केलेले त्यातल्या उरलेलं बी.
बघतो कोथिंबीर लावली ती किती जबर आली बरं. आता हे खायला झाली ना?
कोथमीर आता कोथमीर लावली, ककडी लावली, या गवारे लावले त्या.
हा
बघा इकडे दोडका आहे, दोडका आता इथे बघा खायला दोडक्याला फुलं आली, ती फुलं आली
लागली का? अगं ह्याला ही केलं पाहिजे का?
ती वर तशी वर असं बांधून करावं हाय का नाही.
हम्म हम्म काटके लावून.
ते आता परत ना असं काटकी नाही, जरा धक्के लागायला लागले तर दडक्याला माझ्या, अगं दडकेला दडके लागायला लागले.
आ हा होय, <laughs> दोडके जे अगं तू खास.
लावलेला वाया जातंय का, लावलेलं वाया जातंय का कधी?
आ
त्याकडेच त्याकडे लावले तर बघ. तेवढंच म्हणलं होत्याला दोन चार खायला, आपलं होतं बी दोन चार ते टोचलं घरचं, तिकडं जरा इकत आणून बी लावले तर काय बी अजून गेली नाही बघायला.
हम्म हम्म
पंधरा दिवस आजारी, परत पाऊसच लागला, येणंच झालं. आली तरी बी इथनंच वर जाते, खाली इकडं आली नाही, इकडं पाजूरला लागतं त्यामुळे इकडं आलीच नाही. चला आता बघूया आपण. गवारी आले, गवारी आली ते एवढ्या आली
बघा हे आमचा शेवगा असा आलाय, बरा आलाय बघा, कमेंटमध्ये सांगा.
बघा, एक गवारी लावलेली, मग गवारीला फुलं लागायला लागली.
आता हे अडीच फुटाचा झालेला आहे. आता ही शेवगा अडीच फुटाचा आपला झाला आहे. याचा कसा शेंडा मारायचा तो सांगा आता.
असं शांडा मारायचा, ही शांडा मारायचा.
हम्म आता उंची कशी मापायची ते? अडीच फुट कसं ओळखायचं,
अडीच फूट ओळखा येतं येतं एवढं ओळखा येत नाही झाड आपल्याला अडीच फुटाचं. इथे इथे मोजायचं.
कसं ओळखायचं? इथे हो
हा
काटकी घेऊन आपली बक्की अंतर घेऊन.
काटकी बी नाही, इथेच मोजावं लागेल. अडीच फुटाची काटकी असं लिहिलंय त्याच्यावर, ही अडीच फुटाची काटकी असं लिहिलंय का?
हां <laughs> नाही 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 इथे बघ बरं किती फूट झाला.
मग ही बर
दो एक फूट, दोन फूट, दोन फुटा थोडं कमी, मग अजून एक दोन दिवस आठवडाभर थांबायला लागते अजून, आहे ना?
दोन फूट झालाय थो, शेंड्या सहित झालाय तो दोन.
आठवडाभर आहे ना?
येऊया शेंडा माराय.
हम्म खालनं पाला बिला काढायला लागतोय का?
शिर्डी आणली शेंडा माराय तर एक नंबर शेंडा मारला.
हम्म शर्टाला परत काढून घेऊन जाई, त्याला काय शेंडा मारलेला ना काढून घेऊन गेलं तर चालते.
हा
अशा पद्धतीचा आमचा शेवगा आहे. वाळकं लावली आली नाही ते वाळकं काय?
आली ती तिकडं वळकाची लाईन तिकडं आहे.
हा हा
ही लाईन ह्या ह्याची आहे गवारीची, ती लाईन दोडक कारली त्याची आहे.
गवारी हायवे
हा ती बी लाईन गवारीचीच आहे. आणि ती लाईन तिकडची हे जे ककडीची आहे. पण तुम्ही मुजवली का ककडी?
तिकडे जाऊन गेली असं ज्यादा पाऊस झाला ग.
ती काय इथं एक येल आहे ककडीचा.
हम्म बर बर बर.
काय म्हणा मळ्यातलं करमतंय आज इथं इथं खाली सगळी पिकच आहे.
कुठल्या? होय.
हे बघा ही आमचा शेवगा बघा. आता ही काय करताय तुम्ही?
शेवगा मुडते कसं काय ते बघतोय.
वाऱ्यानं मोडत असेल वा, वाऱ्यानं मोडत असेल, दुसरं कशानं मोडतोय तेव्हा?
हा होय,
हा वाऱ्यानं मोडत असेल. हा
मातीची भरभीर लावायला लागते याला.
होय, तसं बी असेल काय तर, तसं बी असेल काय.
हा
आपण पहिल्यांदा केलंय त्यामुळे आपल्याला काय माहित नाही कसं आहे काय.
होय.
हां विचारा कोणाला तरी. मातीची भरी घालायला लागते काय.
ते मर्रोगान मरलंय, कशानं मरलंय?
त्याला मर रोग असतो का?
वाळी जाऊन खाल्ल्या.
तिकडला शेवगा जरा उचीच दिसतोय हो. कसं काय ते दोन फुटाच्या वर गेलाय. शेंडा मारा. ही इकडला शेवगा तुमच्याकडला, तुमच्या जवळच ती उचीलाही गेलाय शेवगा ती. शेंडा मारा त्याचा.
होय.
हा
त्याला का?
हा शेंडा मारा. मी आता गवत काढू का थोडस? गवत काढू का? गवारे लावले त्या म्हणलं गवारे खायला असतील अजून इथं बरं जायते. मी खास मिरचीचं रोप लावायला ती, कारण मिरचीचं रोप लय दिवस झालं ठेवले तर मी मिरच्या का ते बी काढून मिरच्यातलं म्हणजे मिरच्या नीट केल्यावर ती खाली बी पडतात ना, मग तीच म्हणलं तीच लावायचं आणि त्याचं आपल्याला ही तयार करायची मिरची तयार करायची यासराला म्हणून ठेवलेलं. आणि ही कारली दोडकं गवारी ही लावताना म्हणलं लावायचं. आणि ती कसं साईडला बी ठेवलेलं उघड्यावरती तीच बी घेऊन आली. मिरचीचं तिथंच राहिलं, मिरचीचं बी तिथंच राहिलं म्हणून मिरचीचं बी म्हणलं लावून काढावं. आता पाऊस जरा ओसरलाय मग लावून लावून काढलं तिथं मिरचीचं बी वर. आता त्याचं रोप तयार करायचं आणि मग डबल टोचायचं ह्याच्यात. बघा हे आमच्या शेवगा बघा कशाने जळतोय काय कळ नाही. लय रोप गावले आम्हाला, आता चार पाच रोप अशी गावली. कशानं असं होतंय? पाणी यावं, पाण्यानं लय होत असत तसं पाण्यानं.
हा. निम्म खाल्लं.
हा
निम खाल्लं.
पाणी न बी आता पाणी किती दिवस लय होतं की काय कोथमीर बी कशी झाली बघा बरं. मला वाटतं पाण्यानंच तसं होत असेल.
होय.
ह्याला शेवग्याला जास्त पाणी सहन होत नाही ना. हम्म
जायला झडी पुण्य गावली, पुण्य गावली काय
हा कुठं काय गावली का?
पुण्यच गावली. वाळवी नाही मग वाळवीन खाल्लं होतं, कुणी खाल्लं
नाही. ते कल्ल झाड कशाने खाल्लं होतं?
छोटा सोडा लागते. हा
ते कल्ल झाड कशाने खाल्लं होतं? ते कल्ल होय.
ती वाळवीन खाल्ली
पण हो का बाजरी काय बी कशी बी पेरा चांगलीच इथे. बाजरीचं पीक एक नंबर येतं. ही कल्ल्या साईडला पण बाजरी आहे. आहे का काही लांब आहे जरा माझ्यापासून दिसाय नाही. बाजरी लय करते ते आमच्या इकडं. पण परत काढताना काढताना लय आपदा होती, लय पाऊस पडतो. मग असल्या रानातनं चिखलाच्या रानातनं बाजरी बाहेर काढणं म्हणजे लय मुश्किल आहे का नाही?
तर मग
चला
आता आपण आता गावात काढून घेऊन जाऊया. आता
दिवस मावळायला लागलाय. तो का ती आमची मका तिकडं, ही आमचं सरळ रान आहे. हे तो का ती मका समोरची मका आहे ती आमची आहे. ती सरळ अशी खालीपर्यंत आहे बागापर्यंत.
वाळक आमची.
नाही ती लागली लगे टपू नका खायला, टपू नका लगे खायला लागली नाही ती अजून.
हा
आताशी बघा फुलं आहे ती बघा, आताशी फुलं आहे ती.
हा अग येणार घ्या ना वाळूक.
वाळूक येणार घे, पण मला लावताना तुम्ही काय म्हणत होता?
हा बघ,
आली ती
हा बघ ककडी आहे वाळूक ना.
ककडी ककडी
इथनं ह्याचा शेंडा, ह्याचा इथनं शेंडा
मारताय मी
टॉपिंग. हम्म इथनं शेंडा टॉपिंग.
लावली म्हणून खाया तर येते का नाही आता ककडी? हम्म पिशवीच नुसतं घेऊन यायचं आता मळ्यात इथनं मोर बाजारला जायची भानगड नाही. डायरेक्ट मळ्यातच यायचं पिशवी घेऊन, ककडी न्यायची, दोडकं न्यायचं, कारली न्यायची, वाळकं न्यायची. परत वांगी लावली ती वांग्याचा तशी रोप आहे. परत ना अजून चला आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत नमस्कार. आम्ही बी आता गवत काढतो. गवत काढायसाठी तर आलो योगा. ही बांधाचाच गवत आहे, ते कापून घ्यायचं. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.